पुढे सोयाबीन वाले शेतकरी या पुढे.
तुम्ही जरा शेती ही बघू द्या, शेती बघू द्या ना.
अनिल भाऊ साहेब आले होते पुढे.
आता इथे हे कोणा तुमचं क्षेत्र आहे, हे कोणा क्षेत्र आहे, माहिती आहे तुम्हाला? तुम्ही तयार आहे का सगळे तुमचं?
हो हो.
खरं तर मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि आज सप्टेंबर आहे.
बाईट घ्यायचा आपल्याला तिकडे.
सगळं पाहा तुम्ही आता पाहिलं जून महिन्यापासून तर पाच चौथ्या पाचव्या महिन्यापासून पाणी चालू आहे.
विशाल व्हिडिओ.
पाचव्या महिन्यात स्वतःच पाणी आहे. काय करणार आहे कास्तकार सांगा तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट.
पेरायला पण म्हणजे काहीच एक मिनिटही आजच फक्त पाणी थांबलं. रात्री रात्रभर पाणी होत राहते. चार ते पाच महिने झाले पाणी आहे साहेब. काय करणार आहे माणूस सांगा तुम्ही. इतकी बेकार परिस्थिती आहे. चार हजार रुपये, साडेतीन हजार रुपये सोयाबीन निघाल, नव्वद अडीच हजार रुपये सोयाबीन निघलं. काय काय करणार आहे कास्तकार? मरायची वेळ आली.
साहेब, सोंगायचे भाव चार हजाराचे निघलेले एकरी आता.
अहो सोंगायला म्हणजे सोंगायला परवडत नाही, धोरा घाला पुरता त्याच्यात. सोंगलं त्याला चार हजार रुपये लागतात साहेब एकरी.
किती शेंगा आहेत सोयाबीनला?
पुन्हा दोन दोन वेळेस पेरणी झाली पहिले.
तीनदा झाली, तीनदा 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 पेरलं आणि ते मी उगवलं नाही साहेब पेरलेलं. काय सांगा, इतकी बेकार परिस्थिती आहे.
सोयाबीनला शेंगा किती आहेत?
अहो, शेंगाच नाही ना, काय झालं पाहिलं तुम्ही? काय काहीच नाही त्याला, शेंगाच नाही ना, काय काय त्याला काहीच नाही दिसत लागलं सगळं.
नाही नाही ते हे झालं, ते काय त्याचा उपयोग काय होतं, पावसामुळे सगळं हे होऊन राहणारच नाही. खरं तर
जाहीर करण्याची राज्यभरातून मागणी होते, शेतकरी आंदोलन सुद्धा करतात.
शंभर टक्के शंभर टक्के ओला दुष्काळ जाहीर करण्याची राज्यभरात मागणी होते. या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून निश्चित प्रकारे शेवटी ओला दुष्काळ जाहीर करण्यानंतर काहीतरी केंद्राचे ह्याचे काहीतरी निकष असतात, शेवटी ते सगळे निकष बघून निश्चित प्रकारे हे तिघं नेते त्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील.
याच्यात मामा संत्रा बागायतदार शेतकरी सुद्धा आपल्या मालेगाव.